छत्रपती शाहू महाराजांचा एकशे एकावन्नावा जयंती सोहळा कोल्हापुरातील शाहू जन्मस्थळावर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार शाहू महाराज छत्रपती, आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार ऋतुराज पाटील आदी उपस्थित होते.
कोल्हापूरचे भाग्यविधाते म्हणून ज्या राजाची ओळख आहे, अशा राजर्षींचे एक लोककल्याणकारी राजा, समाजसुधारक आणि समतेचे पुरस्कर्ते म्हणून असलेले कार्य हे नेहमीच प्रेरणादायी राहिले आहे. यात छत्रपती शाहू महाराजांचा एकशे एक्कावन्नावा जयंती सोहळा कोल्हापुरातील शाहू जन्मस्थळावर मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला. छत्रपती शाहू महाराजांचा जन्म कोल्हापुरातील कसबा बावडा या ठिकाणी झाला. शाहू महाराजांचे जन्मस्थळ आजही कित्येकांना शाहूंच्या विचारांची प्रेरणा देत उभे आहे. शाहू राजांच्या वेशभूषेत बालचमू, अभिवादनाला आलेले शालेय विद्यार्थी यामुळे जन्मस्थळ परिसर गर्दीने फुलून गेला होता. यावेळी शाहू राजांना एकशे एक्कावन्नाव्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी शाहू जन्मस्थळी आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार शाहू महाराज छत्रपती, आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार ऋतुराज पाटील तसेच सर्व शासकीय अधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते.
लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या आजच्या एकशे एकव्या जयंतीच्या निमित्तानं शाहू महाराजांना अभिवादन करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून तमाम सगळे नागरिक येत असतात. आजसुद्धा सर्व लोकप्रतिनिधी आणि त्याचबरोबर सर्व अधिकारी, पदाधिकारी, सर्वसामान्य नागरिक, सर्वच लोक राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन करून त्यांच्या कार्याचा, त्यांच्या विचाराचा आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासाठी या ठिकाणी शाहू जन्मस्थळाच्या ठिकाणी येत असतात. देशाला क्रांतिकारक अशा आरक्षणाचा एक अतिशय चांगल्या पद्धतीचा विचार सव्वाशे वर्षापूर्वी देणार आहे आणि संपूर्ण देशामध्ये आरक्षणाच्या बरोबरच सर्व पद्धतीच्या राजा कसा असावा त्याचा उत्कृष्ट आदर्श, सामाजिक क्षेत्रातलं काम अत्यंत उत्तुंग करणाऱ्या कशा पद्धतीचा काम होऊ शकतंय अशा पद्धतीचा आदर्श संपूर्ण जगासमोर ठेवणारे शाहू महाराज हे कोल्हापूर नगरीचे आणि आम्हा सगळ्यांच्यासाठीचे खूप मोठं प्रेरणास्थान आहे. याच्या दिवशी शाहू जयंतीच्या दिवशी महाराजांना अभिवादन आणि त्यानिमित्तानं त्यांच्या विचाराचा, त्यांच्या कर्तृत्वाचा आणि त्यांच्या आचरणाचा भविष्यकाळामध्ये ठेवा संपूर्ण देशभर आम आपण सगळ्यांनी सुद्धा पसरावा यासाठी आपण सगळेच जण प्रयत्नशील राहूया.